सांगा, कुठलं मंदिर आहे?
हे मंगेश्वर मंदिर आहे, उंचगावचं ग्रामदैवत आहे.
अच्छा.
उंचगाव गावाचं.
जत्रा का वगैरे असते?
हा, इथे 3 वर्षातून असते, मोठी यात्रा असते.
वर्षानं. अच्छा. बरं.
जवळजवळ एक 10 दिवस यात्रा चालू असते.
अच्छा, आणि काय असतं जत्रेमध्ये खास?
यात्रेमध्ये सर्व कार्यक्रम असतात, धार्मिक असतात, मनोरंजनाचे असतात. इथे धनगरी डोले, इथले धनगर आहेत ते खूप फेमस आहेत. त्यांनी पिक्चरमध्ये वगैरे कामं केलेली आहेत.
ओके. ओके.
हां.
अच्छा, अशी या मंदिराची माहिती दिली, धन्यवाद. थोडं मोठं मंदिर आहे बघा, मंगेश्वर, श्री मंगेश्वर देवालय. खूप मोठं मंदिर आहे आणि खूप मोठी जत्रा भरते इथे. आणि आता आम्ही आलो हे फेरफटका मारायला कोल्हापूरला उंचगाव.
उंचगाव.
संध्याकाळच्या वाजलेत 6:30 वाजले. चला, हे आता कोल्हापूर सिटी नाही, कोल्हापूर सिटी कुठे भरपूर लांब राहिली ना, म्हणजे 1-1.5 किलोमीटर.
हा, जवळच आहे.
ओके, पण इकडे मंदिर भरपूर आहेत.
उंचगाव शेजारीच आहे. हम्म.
ठीक आहे, छोटासा व्हिडिओ तुम्हाला टाकतोय मी तुमच्या माहितीसाठी. ते बघा, इथे पण हनुमान मंदिर आहे. ते हनुमान मंदिर आहे ना? हो, आज शनिवार पण आहे. चांगली गोष्ट आहे, सगळ्या मंदिराचे दर्शन होत आहेत. हे बघा, दक्षिणमुखी हनुमान मंदिर पाहू शकता तुम्ही कोल्हापूरला उंचगावला. हनुमान चालीसा. तो आज शनिवार पण आहे आणि आम्हाला मारुतीरायाचं दर्शन.
हे उंचगावमधील मारुती मंदिर आहे. प्रत्येक गावामध्ये जसं मारुतीचं मंदिर असतं त्या पद्धतीने ते उंचगावमधील मंदिर आहे.
दक्षिणमुखी.
दक्षिणमुखी.
या मंगेश्वर देवालय उंचगाव. तर मी आज आलोय माझ्या नातेवाईकांच्या घरी. आज एक बाजूला मंदिर आहे मंगेश्वर मंदिर म्हणून, बाहेरून दर्शन घेऊया.
मोठं मंदिर आहे ना? हे माझे साडूबाई आणि गोरुले यांच्याकडेच मी आज आलो आहे. मस्त जागा भरपूर आहे हा? भरपूर जागा आहे.